हॅलो मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपाली आणि तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर त्यांच्या बड्डेची पार्टी राहिली होती आणि आज आम्ही फायनली ती पार्टी करणार आहोत. तर पार्टी मग आम्ही घरीच करणार आहोत, बाहेर जाणार नाहीत, कारण की वातावरण खूप थंड आहे, हवा, पाऊस, वारा वगैरे सगळं चालू आहे, म्हणून त्यांनी घरीच ऑर्डर केलेला आहे आणि मागवलेला आहे.
आता बघा
तर आम्ही काय मागवलेलं आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे, लवकरच येणार आहे ऑर्डरमध्ये. बड्डे पार्टी करणार आहेत, कारण की ते ऑर्डर
मित्रांनो, मी बघा.
ऑर्डरमध्ये काय मागवलेलं आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला ब्लॉग पूर्ण बघावं लागेल. येतो ऑर्डरवाला, काय आहे ते दाखवते. तामिनू गिर तुप टप टप तुप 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 टप टप तुप तामिनू गिर
ओके ओके ओके.
ओके गिर करताय वेट. पिझ्झावाले आजा, वेट करताय. हे बघा चड्ड्या खतरनाक.
हॅलो मित्रांनो, तुम्हाला कसे ब्लॉग वाटला नक्की सांगा. मी खात आहे पिझ्झा. तुम्हाला पिझ्झा पिझ्झा दाखवतो, पिझ्झा दाखवतो तुम्हाला कसं आहे तर दाखवतो कसे ब्लॉग वाटला. हा बघा, हा पिझ्झा, तीन पिझ्झा मागवले पप्पांनी. तुम्हाला आवडला? आवडतो पिझ्झा?
तुम्हाला आवडतो का मित्रांनो पिझ्झा?
मला आवडतो पिझ्झा.
चलो भागो.
ये ये
खुशी देखो भाई, खुशी.
खुशी
पिज्जा खाने की खुशी देखो भाई.
पिज्जा खाने की खुशी देखो भाई, जगदीश भाई.
भाई ए पनीर वाला है.
ये पनीर वाला है, ये पनीर वाला ये है. तीन लाए थे पापा ने पिज्जे, पिज्जा.
हाँ हाँ पिझ्झा बघा किती खुश आहे तो.
जैसे कि, कि, कितने पिज्जा लाए थे.
कितने पिज्जा लाए थे.
यम्मी.
पार्टी ये enjoy. This is birthday boy, this is my boy, this is pizza. हम कर रहे हैं पिज्जा पार्टी.
ये Paneer pizza,
हाँ चिली का काय तो Chilli capsicum
Chilli capsicum.
chilli chilli capsicum,
हम्म का पनीर कॅप्सिकम.
paneer capsicum.
हम्म मित्रांनो, तुम्हाला आजचा मिनी ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आणि आम्ही केली मस्तपैकी पिझ्झा पार्टी, यो मजा आ गया. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा होता आजचा माझा मिनी ब्लॉग. बाय. कर हे बघा <laughs> असं कर, यो यो हनी सिंग.
चलो पाची पितू.
<laughs>
<laughs>